नमस्कार मित्रांनो, सकाळची वेळ, ठिकाण बदलापूर रेल्वे स्टेशन. दररोज हजारो नागरिक इथून ये जा करत असतात. कर्जत खोपोली या दिशेला जाणाऱ्या लोकल ट्रेन या स्टेशनवरून जात असतात. तर मध्य रेल्वेच्या पाहायला गेलात तर हा महत्त्वाचा स्टेशन. आज सकाळी काही अपरिहार्य कारणामुळे रेल्वे गाड्या या बदलापूरच्या पुढे जाणार नाही अशी अनाऊन्समेंट वेगवेगळ्या स्टेशनवरती आणि ट्रेन्समध्ये होऊ लागली. थोडा वेळ याबद्दलची चर्चा होऊ लागली आणि कळलं की आज सकाळी बदलापूर रेल्वे स्थानकात रेल रोको केलं गेलं म्हणून रेल्वे सेवा विस्कळीत झाली. मग पोलीस आले, परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करू लागले. प्रशासनानेही दखल घेतली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले. रसकडी मंडळी सुद्धा घटनावर प्रतिक्रिया देऊ लागली. आंदोलनस्थळी जायचं राजकारणी मंडळांनी जाहीर केले तरी प्रकरण थंड होईना. संतापलेल्या नागरिकांनी दगडफेक करायला सुरुवात केली. या रास्ता रोको आंदोलनाला हिंसक वळण यायला लागला. आंदोलन पांगवण्यासाठी मग पोलिसांनीही लाठीचार्ज केला. आंदोलनकार्यांनी संतापात आणखीनच दगडफेक करायला सुरुवात केली. नागरिकांचा संताप इतका जास्त होता की ते पाहून लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांना माघारी घ्यावं लागलं. इथून एक सुरक्षित स्थान गाठावं लागलं. बदलापूरकरांच्या हे रौद्र रूप पाहून पोलीसही स्तब्ध झाले. पण मूळ प्रश्न हे की बदलापूरकरांच्या हे रास्ता रोको आंदोलन का करावं लागलं? प्रशासनापासून राजकारण्यांपर्यंत सगळ्यांना असं जागं का करावं लागलं? बदलापुरात आठ दिवसापूर्वीचं नेमकं काय घडलं? संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया. बारा किंवा तेरा ऑगस्टचा दिवस असेल. साधारण चार वर्षाचा लहान मुली बदलापूरच्या एका नामांकित शाळेत बालवाडीत शिकणाऱ्या मुली घरी आल्यावर एकीने आपल्या आईवडिलांना आपल्या प्रायव्हेट पार्टमध्ये दुखतंय असे सांगितले. मग आईवडिलांनी खोदून खोदून काय झालं विचारलं तेव्हा ते लहानगीने सांगितलेला प्रकार धक्कादायक होता. त्यांच्या शाळेत काम करणाऱ्या एका दादाने वॉशरूममध्ये तिच्याबरोबर असं काही केलेलं ज्यामुळे तिला दुखायला लागलं. नेमकं काय झालं तर तिला कळतही नव्हतं, पण आईवडिलांना नेमकं काय झालं याची कल्पना आली आणि आईवडिलांना तिच्या मैत्रिणीचा आईवडिलांना हा प्रकार सांगितला. तेव्हा आपली ही मुलगी शाळेत जायला घाबरती हे त्यांच्याही लक्षात आलं. मुलींना डॉक्टरांकडे नेलं गेलं तेव्हा तपासणीतून या दोन्ही लहानग्यांवर अत्याचार झाल्याचं समोर आलं. त्या अत्याचारामुळे त्या मुलींच्या आतड्यावरही दुखापत झाली असं समोर आलं. पालकांनी शाळेत तक्रार केली, पोलिसातही तक्रार केली. तपासातून आरोपीचं नाव समोर आलं. तेवीस वर्षाचा अक्षय शिंदेने हा प्रकार केला. मुली जात असलेल्या शाळेत तो सफाई कर्मचारी म्हणून एका ऑगस्टला कंत्राटी पद्धतीने जॉईन झाला. शाळेत मुलीच्या टॉयलेटजवळ महिला कर्मचारीची नेमणूक केली नव्हती. त्यामुळे वॉशरूममध्ये जायला मुलींना मदत लागली तर हा अक्षय शिंदे मदत करायचा आणि त्या वॉशरूममध्ये त्याचाच वावर असायचा. हीच संधी साधून त्याने हा प्रकार केला. त्यानंतर बालकांवरील लैंगिक अत्याचार आणि लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी या प्रकरणांमध्ये तपास करून या आरोपीलाही अटक केली. पालकांनी या प्रकरणाचा विरोधात तक्रार करण्याचा प्रयत्न केला तेव्हा पालकांची तक्रार नोंदवून घ्यायला दिरंगाई केली असा उल्लेख काही मीडिया रिपोर्टमध्ये आहे. थोड थोडक्यात नाही तर तब्बल तक्रार नोंदवायला बारा तास वेळ लागली. हा प्रकार समोर आल्यावर चार दिवसांनी शाळा प्रशासनाने आपली बाजू मांडली. शाळेचा मुख्याध्यापिकाला निलंबित केले. वर्ग शिक्षिका आणि आयांना नोकरीवरून काढण्यात आलं. आरोपी कंत्राटी सफाई कामगार ज्या कंत्राटीदारमार्फत पुरवण्यात आलं होतं त्यांच्याबरोबरच्या शाळेने करार रद्द केले असं शाळेने म्हटले. शाळेतल्या सर्व पालकांशी शाळेने जाहीर माफीसुद्धा मागितली. पण हा प्रकार घडला असूनही पहिले चार दिवस शाळेने प्रशासनाला निवेदन दिले नाही म्हणून इस्तकांचा संताप उसळला. संचालक मंडळात काही अधिकाऱ्यांनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. हे सारं प्रकरण हाताबाहेर जाण्याचं कळलं. यानंतर शाळेला माफीनामा जाहीर केला. तोपर्यंत शाळेत प्रशासनाला प्रकरणाचं गांभीर्य नव्हतं. शिवाय पोलीस शासनाला या प्रकरणाच्या गांभीर्य नाही म्हणून बारा तासानंतर तक्रार नोंदवली गेली असा सुद्धा आरोप पालकांकडून केला गेला. या बारशांवर मंगळवारी बदलापूर बंदची हाक देण्यात आली. आज सकाळी साडेसहा वाजता सर्व पालकांनी शाळेच्या प्रवेशद्वारजवळ आंदोलन करायला सुरुवात केली. संतप्त झालेल्या पालकांनी शाळेच्या बाहेर नंतर बदलापूर रेल्वे स्टेशनवर रेल रोको केलं. डाऊन मार्गाचा कुर्ला स्टेशनला रोको केलं. पालकांचा मोठा समूह हे थेट रेल्वे रुळावर आल्यामुळे रेल्वे प्रशासनसुद्धा सतर्क झालं. पालकांचा संताप यावर होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवून पालकांची समजूत काढण्यात प्रयत्न केला गेला. या आंदोलनात वळण आलं. लोकांचा संताप, त्यांचं आंदोलन पोलिसांना, प्रशासनाला हे थांबवता येत नाही. अगदी संध्याकाळपर्यंत हीच स्थिती होती.
आम्ही मुले शाळेला सोडून आपापल्या कामाला जात असतो. मुले शाळेत आहे म्हणजे सुरक्षित आहेत मानून निश्चित असतो. पण शाळेही जर असे प्रकार घडत असतील तर आपण कोणाकडे पाहायचं, असा भावनिक प्रश्न सर्व पालकांना आहे. मला एक सांगा, आता नेमकं त्या लहानशी चिमुकलींची काय चूक? मुली कुठे सुरक्षित आहे आणि हे सगळं प्रकरण कधी थांबणार आहे? असे नराधमाला कधी शिक्षा होणार आहे? यांना कठोर ते कठोर शिक्षा द्यायला हवी. आणि हे जे शाळेचा स्टाफ होता त्यांनी काही ऑब्जेक्शन का नाही घेतलं? कारण फक्त त्यांचे स्कूलची रेप्युटेशनमुळे. म्हणजे आता सध्या असं झालं आहे की मनुष्य काहीच महत्त्व राहिलं नाही. काही लोकांना फक्त आणि फक्त त्यांची झुटी आब्रू महत्त्वाची आहे. आता एवढं कळलं की आजच्या काळात आपण कोणावरही विश्वास करू शकत नाही. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.